संतोष कोळपे संतोष ओमकांत दुमार दुसरा पुकार ओमकांत दुमार काना इतलो कर ओमकांत प्रत्येक वेळेस चला 62 किलो సాల్ండే రీడ్స్ విరుద్ధ సమ్లి బాస్ బా కిలో దా अडुसष्ट बासष्ट तयार राहता बाबांच्या झाले की अडुसठ त्या ठिकाणी सुरू होणार आणि चौऱ्याहत्तर आणि ओपन आटोक्यात आले दोन दोन कुस्त्या आहेत त्यामुळं घेतो सगळं काय काळजी करू नका फक्त मध्ये आता कोणी डिस्टर्ब करू नका

आदित्य पवार शरोवर केसरी पहलवान आदित्य पवार एक चांगला खेळाडू सगळे शरोवर केसरी आले त्यामध्ये आदित्य हे उपस्थित आहेत गत वर्षी झालेले वीस वर्षात अनेकांनी मान मिळाला ते सगळे आज उपस्थित राहणार आणि तो एकत्रित सगळ्यांचा सन्मान सोहळा सगळे महारा सरोवर केसरी येणार काही काही इथूनच उभारी घेतली आणि गणेश काशी सारखा कुमार महाराष्ट्र केसरी पर्यंत मजल मारली आणि गणेश काशीत कडून अपेक्षा होत्या आपल्याला परंतु पायाची जखम इतकी नाही तर असा खेळाडू इतका जबरदस्त खेळ होता गणेश काशीतचा एक महान वल्ल महाराष्ट्र केसरीच्या कधीला हात घालणारा परंतु पायाच्या जखमीने इतकं जबरदस्त ऑपरेशन मुळ नाहीत इतकं करण कुमार महाराष्ट्र किती झालात परंतु दुर्दैव म्हणा तिथपर्यंत पोचता आलं नाही इतका महान मल्ल आपल्याच तालुक्यात निर्माण झाला तो गणेश काशीत पैलवाल पालाजी गवाण्यासारखा बलदंद शरीराचा अशोक पवार संदीप पवार आदित्य पवार

जरा मला काम करू द्या रेकॉर्ड आहे इकडे बरोबर आकडे पुढे आले पाहिजेत दोनशे सव्वीस पोर आहेत आणि कंटिन्यू चालू आहे शबाज काय हे तडपहा बाबा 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 भले वा तडपेची कुस्ती निकाल काढण्याचा प्रयत्न घर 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 पहा हो बोले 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 गो आहेत का अतिशय प्रेक्षणीय अटीतटीच्या लढतीमध्ये ओमकांत धुमाळ फायनलला प्रवेश दोन्ही पोरं चांगली खेळले चला अडुसष्ट किलो अर्जुन लकडे रेड काश्यम पहिला पुकार सागर कानगुडी पहिला का पुकार अडुसष्ट किलो सत्तावन्न झाल्यावर माझसाठी इकडे सांगितलंय चला लवकर अडुसष्ट अर्जुन लकडे चला लवकर सागर कानगुडे ब्ल्यू कास्ट शो पहिला पुगार नंतर तयार ना अतिक लमकणी नमगाव रेड कास्ट शो विरुद्ध साई उमा जातेगाव ब्ल्यू कास्ट शो चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर किलो विकास पवार शिरूर रेड कास्ट शो रोहन पवार शिरूर ब्ल्यू कास्ट शो अडुसष्ट आहे अडुसष्ट ला सुरुवात इकडे अडुसष्ट चौऱ्याहत्तर इकडे होईल चला आणि आणि बासष्ट त्यानंतर चाळीस किलो महिला अठ्ठेचाळीस ओ सालतो माराय गेला फिरकी दोबी माराय गेला दोन्ही डाव ऐशी उलटी उडी आणि संपलेल्या कुस्तीमध्ये प्रशांत रुपनार का प्रशांत रुपनार फायनलला प्रवेश अभिनंदन चला मयूर डोंगरे मयूर डोंगरे गुणाट पहिला फास्ट अमोल करे रामलिंग फर्स्ट कॉल चला कि लोकर